Audio Jungle.
नमस्कार नमस्कार, मी सचिन. आज तुमच्यासमोर मांडतोय माझी एक नवीन कविता, जिचं शीर्षक आहे आई शप्पथ सांगतो. आई शप्पथ सांगतो. मला आशा आहे की ही कविता ही तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर आणि जर का तुम्हाला ही कविता आवडली जर का तुम्हाला ही कविता आवडली तर अशा आणखी कवितांसाठी ह्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. चला तर मग ऐकूया आई शप्पथ सांगतो. आई शप्पथ सांगतो. पहिल्यांदा मी तुला पाहिलं पहिल्यांदा मी तुला पाहिलं कोवळ्या उन्हात ओठावरची बट सावरत होतीस. कोवळ्या उन्हात ओठावरची बट सावरत होतीस. आई शप्पथ सांगतो काय दिसली होतीस. आई शप्पथ सांगतो काय दिसली होतीस. गर्दीत मैत्रिणींच्या हळुवार फुलत होतीस. गर्दीत मैत्रिणींच्या हळुवार फुलत होतीस. गुलाबी उबदार थंडीत अधिक गुलाबी होत होतीस. आई शप्पथ सांगतो काय दिसली होतीस. आई शप्पथ सांगतो काय दिसली होतीस. बऱ्याचदा मी तुला न्याहाळलं बऱ्याचदा मी तुला न्याहाळलं अखेर विचारण्याचं धाडस केलं. तेव्हा माझ्यावर किती रागावली होतीस. आई शप्पथ सांगतो काय दिसली होतीस. आई शप्पथ सांगतो काय दिसली होतीस. राग शांत झाल्यावर माझ्याजवळ आलीस. राग शांत झाल्यावर माझ्या जवळ आलीस. Just friends म्हणून अलगद हसलीस. आई शप्पथ सांगतो काय दिसली होतीस. आई शप्पथ सांगतो काय दिसली होतीस. कॉलेजच्या शेवटच्या दिवशी कॉलेजच्या शेवटच्या दिवशी भरलेले नयन लपवत होतीस. न बोलताच तुझ्या डोळ्यांनी न बोलताच तुझ्या डोळ्यांनी आभाळभर बोलून गेलीस. आई शप्पथ सांगतो तेव्हा फार उदास होतीस. आई शप्पथ सांगतो तेव्हा फार उदास होतीस.
बऱ्याच दिवसांनी तुला पाहिलं, बऱ्याच दिवसांनी तुला पाहिलं दुपारच्या रणरणत्या उन्हात, दुपारच्या रणरणत्या उन्हात डोईवरचा पदर आणि गळ्यातलं मंगळसूत्र सावरत होतीस. आई शप्पथ सांगतो, आता खरी सुंदर दिसलीस. आई शप्पथ सांगतो, आता खरी सुंदर दिसलीस.